कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. माणगावमध्ये गुरांवरती लंपी सदृश्य आजार, पशुसंवर्धन खात्याने लक्ष केंद्रित करण्याची गरज, माणगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची व नागरिकांची मागणी. खेड तालुक्यातील लोटे येथील CTP मधून प्रक्रिया न करता सोडले जात आहे दूषित पाणी. खेड राष्ट्रवादी अजित पवार गटाचा आरोप, तर CTPचा केला निषेध. रायगड जिल्ह्यात महायुतीतील वाद पुन्हा एकदा उफाळला. शिवसेना शिंदे गट व भाजपमध्ये संघर्ष पेटला. शिंदे गटाच्या राजा केणी यांचा दिलीप भोईरांवरती हल्लाबोल. आणि खेडमधील ICS महाविद्यालयातील ग्रंथालयात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रभावी वापर सुरू. ग्रंथपाल डॉक्टर राजेश राजम यांनी बनवला वैशिष्ट्यपूर्ण AI chatbot. पाहूया सविस्तर वृत्त. माणगाव तालुक्यामधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते. माणगाव तालुक्यात सध्या गोठ्यात असणारी पाळीव जनावरे व तसेच मोकाट फिरणारी जनावरे म्हणजे गाय किंवा बैल इत्यादी यांच्यावरती मागील 1.5 ते 2 वर्षांपूर्वी ज्याप्रमाणे शरीरावरती असणारा गाठीचा आजार म्हणजेच लंपी सदृश आजाराची लक्षणं आता पुन्हा एकदा दिसू लागलेली आहेत. माणगाव निजामपूर रोडवरती मोकाट फिरणाऱ्या गुरांवरती दिसणारी लक्षणं ही माणगाव तालुक्यातील सुजाण नागरिकांनी व शेतकऱ्यांनी पत्रकारांच्या लक्षात आणून दिली आहेत. जनावरांमध्ये दिसणारा लंपी आणि लंपी सदृश आजार हा संसर्गजन्य आहे. लंपी आजाराची लक्षणे पाहता या आजाराची लक्षणे जनावरांवरती लगेच दिसून येतात. अशा प्रकारची जनावरे माणगाव बाजारपेठेत दिसू लागल्याने नागरिक व तालुक्यातील शेतकरी यांच्यामध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शासकीय पशुसंवर्धन खाते आणि तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सक यांनी माणगाव तालुक्यातील जनावरांचं सर्वेक्षण करून जर हा आजार लंपी आहे की अजून काही आहे याची पडताळणी करून योग्य त्या उपाययोजना आखाव्यात अशी मागणी आता माणगाव तालुक्यातील शेतकरी व विविध संघटनांनी केलेली आहे. याबाबत माणगाव पशुधन विकास अधिकारी डॉक्टर डुबल यांच्याकडून प्रतिक्रिया घेतली असता त्यांच्याकडून असं सांगण्यात आलंय की आम्ही लंपी प्रतिबंधक लसीचं लसीकरण तालुक्यात चालू केलं असून हा आजार गाठींचा आजार आहे, पण जर लंपी असल्यास त्यावरती प्रतिबंधात्मक लसीकरण देखील केलं जाईल असं त्यांनी यावेळेला सांगितलेलं आहे.
रोहा पंचायत समिती पशुवैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ नसल्याने 2 वर्षांपासून परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या गायी, म्हशी, बकऱ्या व पाळीव प्राण्यांना उपचाराअभावी सध्या प्राण गमवावे लागत आहेत. प्राणीप्रेमी संघटना व पत्रकार तसेच बळीराजा शेतकरी संघटना यांनी वारंवार तक्रार करून देखील प्रशासन मात्र दुर्लक्ष करत असून मुक्या प्राण्यांना जीव गमवावा लागतोय. आज एका बकरीला जीवदान मिळावे म्हणून सामाजिक कार्यकर्ते पत्रकार राजेंद्र यादव यांनी गरीब शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याकरता व परिसरातील मुक्या प्राण्यांच्या जीवितासाठी तहसीलदार व जिल्हा पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्याम कदम यांच्याशी बोलून फुल टाइम डॉक्टर रोहा तालुक्याला मिळावा असं आश्वासन घेतलं. रोहा पंचायत समिती पशुवैद्यकीय अधिकारी पूर्ण वेळ नाहीत, पशुधन धोक्यात, बकऱ्यांवरती वेळेत उपचार नाही, शेतकरी संकटात, तसेच पुढील सप्टेंबर महिन्यात पूर्ण वेळ डॉक्टर देणार असं पशुवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर श्याम कदम यांनी आश्वासन मात्र यावेळी दिलेलं आहे.
आज मी आहे पंचायत समितीच्या पशुवैद्यकीय दवाखाना रोहा येथे आहे आणि या ठिकाणी या दवाखान्याच्या समोरच बकरी आणलेली आमचे बळीराजा फाउंडेशनचे सचिव महेश कांबळे यांची बकरी आहे. काल सुद्धा एका तलागरच्या शेतकऱ्याने सुद्धा बकरी आणली होती उपचारासाठी, परंतु गेली जवळपास 2.5 ते 3 वर्षे या दवाखान्यामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी नाहीत. अनेकदा तक्रारी झाल्या, अर्ज झाले, अनेक वेळा वरिष्ठांशी संपर्क झाला. दर महिन्याला किंवा 5-6 महिन्यांनी आम्ही इथे पूर्ण वेळ पशुवैद्यकीय अधिकारी देतो असे बतावणी झाली, परंतु आजपर्यंत अधिकारी दिलेले नाही. आज ही बकरी महेशने आणलेली, महेश शेतकरी समोर माझ्या दिसत आहे, ही बकरी आणलेली आहे. महेश, काय आलं बकरीला नेमका?
बकरीला आपण लकवा बोलतोय, पॅरालिस झालेला आहे, त्यामुळे पाठच्या पायाने थोडंसं तिला पावसामुळं थोडासा वातावरण प्रॉब्लेम होतो, वातावरण फरक पडतो, थंडीच्या टायमात असं वात होतो त्या बकऱ्यांना.
ओलामुळे पावसामुळे थोडं होतं काय वातावरण, आणि हे गाभण आहे.
गाभण
मला असे 2-3 शेतकरी किती वेळा आले होते, काय डॉक्टर मला भेटतच नाही.
असे जरा भरपूर शेतकरी येतात, म्हणजे असे शेतकरी म्हणून पण त्यांचं हे समस्येचं निवारणच होत नाही आल्यानंतर, डॉक्टर्स अवेलेबल नसतात, त्यामुळे हा प्रॉब्लेम होतो.
बरं, हा प्रकार महेश कांबळे यांचा प्रकार म्हणजे हा प्रातिनिधिक आहे. तालुक्यातल्या अनेक पशुधन जे शेतकरी आहेत, म्हणजे गाई गुरं म्हशी पाळणारे आहेत, बकऱ्या पाळणारे, गोट फार्मवाले आहेत, अजिबात उपचार इथे डॉक्टर नसल्यामुळे होत नाही, त्यांना खाजगीमध्ये जावं लागतं आणि खाजगी डॉक्टर भरमसाठ पैसे घेतात. आणि आपण म्हणतो की तरुणांना रोजगार दिला पाहिजे, गोट फार्म करायला पाहिजे, परंतु वेळेत जर पशूंचा जर उपचार झाले नाहीत तर त्यांच्यावर किती आर्थिक संकट येते हे आपल्याला माहिती आहे. ही पोस्ट मी सकाळी टाकल्यानंतर जिल्हा पशुवैद्यकीय अधीक्षक श्याम कदम यांचा सुद्धा मला फोन आला की मी ताबडतोब डॉक्टर माली पाठवतो, परंतु माली डॉक्टर आले नाहीत. मला असं किती 1-1.5 तास झाला किंवा 1.5 तास झालेला आहे.
एक दीड तास झाला.
नंतर आता गट विकास अधिकारी शुभदा पाटील मॅडम जो चर्चा आली ते पण म्हणले की नाही डॉक्टर आपण पूर्ण वेळ पण देऊ, परंतु जे वैद्यकीय अधीक्षक जे सांगतात 5-7 महिन्यांनी सांगतात की तुम्हाला पूर्ण वेळ डॉक्टर देईल, परंतु डॉक्टर दिला जात नाही. आणि आता सुद्धा त्याने आश्वासन दिलेलं आहे की सप्टेंबर म्हणजे 15व्याच्या एंडिंगमध्ये मी पूर्ण वेळ रोहाला डॉक्टर देणार असा शब्द पुन्हा एकदा दिलेला आहे. नक्की एक चांगली गोष्ट घडेल की पशुवैद्यकीय पूर्णवेळ अधिकारी जर दिलं तर आपल्या शेतकऱ्यांचं जे काय पशुधन आहे ते वाचवण्यात यश येईल. आणि एक बकरी किंवा एक बोकड जर गमावल्यानंतर त्या शेतकऱ्याचे किती आर्थिक नुकसान होते आपल्याला माहिती आहे. मित्रांनो, मी एवढंच आवाहन करू शकतो की शेतकऱ्यांच्या जे गोधन आहे, जे पशुधन आहे त्याच्या बाबतीत काही अडचण आली तर नक्कीच संपर्क करा. मित्रांनो, आता बघूया पशुवैद्यकीय अधीक्षक जे बोललेत की पुढच्या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये पूर्ण वेळ पशुवैद्यकीय अधिकारी आपल्याला देतील. परंतु तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आपले गोधन असेल, पशुधन असेल तर त्यांनी जर अडचणी आल्या उपचारामध्ये तर त्यांनी निश्चित संपर्क साधा. आपण त्यांना सहकारी शेतकरी म्हणून करू. आणि शेतकऱ्यांना जर आपण उभं करायचं असेल तर त्यांच्या पशूंवर वेळेत उपचार होणे काळाची गरज आहे. आता प्रशासन अधिकारी दिलेला शब्द किती दिवसात पाळतायत आपण बघूया.
खेड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज लोठे येथील CETPचा जाहीर निषेध करण्यात आलाय. काही दिवसापूर्वी CETPचे अध्यक्ष सतीश वाघ यांनी एका वृत्तपत्राद्वारे बातमी दिली होती की CETP कोणतंही पाणी प्रक्रिया केल्याशिवाय सोडत नाही आणि खाडीमध्ये सोडत असलेल्या पाण्यामुळे खाडीलगतच्या शेतीचं नुकसान होत नाही. मात्र CETP वारंवार दूषित पाणी सोडत असल्याचा आरोप आता अजित पवार राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं करण्यात आलाय. तर सतीश वाघ यांना प्रतिउत्तर देखील देण्यात आलंय. आपण जर खरे असाल आणि केमिकल्स मिश्रित पाणी विना प्रक्रिया सोडत असाल तर समोर येऊन देवाला मानत असाल तर देवाची शपथ घेऊन सांगा, असे आवाहन अजितदादा गट राष्ट्रवादी पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष अजिंक्य आंब्रे व सुरेश कांबळे यांनी केलेलं आहे. यावेळी अरविंद आंब्रे, कार्याध्यक्ष दत्ताराम गोटल, युवक अध्यक्ष अभिषेक अत्री, ऋत्विक घोरपडे, समीर आंब्रे, केदार आंब्रे, रत्नदीप तांबे यावेळेला उपस्थित होते.
आज इथे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने गेल्या काही दिवसापूर्वी या CDPचे जे अध्यक्ष आहेत सतीश वाघ साहेब यांनी काही दिवसापूर्वी पेपरला एका बातमी दिली होती अशी की आमच्या या प्रक्रियेचं पाणी कोणत्याही खाडीमध्ये जात नाही, दूषित होत नाही आणि त्याच्यामुळे कोणाचंही नुकसान होत नाही, असं त्यांनी काही दिवसापूर्वी पेपरला बातमी दिली होती. त्याची आम्ही विचारणा करण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे पदाधिकारी असतील आम्ही आज इथे गेटवरती आलेलो आहे. तसेच त्या CDPचे जे इथे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, जे शिंदे साहेब म्हणून आहेत, त्यांना आम्ही भेटायला आले असता त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देता इथं आम्हाला भेट देण्यास नकार दिलेला आहे. परंतु आम्हाला त्या CDPच्या अध्यक्षांना एवढीच विचारणा करायची आहे की तुम्ही पेपरमध्ये जी बातमी दिलेली आहे की आमचे कोणत्याही दूषित पाणी शेतीला सोडत नाही किंवा खाडीमध्ये सोडत नाही, त्यांनी जे त्या देवाला जे मानतात त्या देवाची शपथ घेऊन इथं सांगावं की आमचं हे पाणी शुद्ध आहे आणि आम्ही कुठेही बाहेर सोडत नाही.
आज आम्ही CETP इथं आपले असणारे मॅनेजर सन्माननीय शिंदे साहेब यांना भेटण्यासाठी आलो होतो आणि इथली परिस्थिती बघण्यासाठी आलो होतो. परंतु शिंदे साहेबांनी इथं न भेटण्याचा निर्णय घेतला आणि आम्हाला भेटले नाहीत. परंतु आम्हाला या CETPबद्दल या गावांना म्हणजे कोतुली असो, सोनगाव असो, घाणेकुंड असो, या परिसरातील लोकांना या CTP पासून त्रास होतो, मच्छीमारांना त्रास होतो. या बाबतीत वेळोवेळी या CTPमध्ये मोर्चे वगैरे काढले गेले. परंतु परवा मी बातमी वाचली की श्री वाघसाहेब अध्यक्ष सन्माननीय सतीश वाघसाहेब यांनी बातमी दिली की आमच्या इथे प्रक्रिया केल्याशिवाय पाणी सोडलं जात नाही. मला वाघसाहेबांना प्रश्न विचारायचा आहे, आपण तर मुंबईला राहता, एसीमध्ये बसता, पण येथील जे काय दुरावस्था आहे CTPची हे प्रत्यक्षात येऊन जर मला भेटला तर मी खरोखर तुम्हाला दाखवेल, तुम्ही प्रक्रिया करून सोडता की कशी सोडता याची पूर्ण मला माहिती आहे. पण तुम्ही जे काही लोकांची दिशाभूल करता ती दिशाभूल न करता लोकांना सहकार्य करा. सहकार्य नेहमीच करता तुम्ही, तुम्ही सहकार्य कशासाठी करता? कारण तुमच्या चुका असतात म्हणून तुम्ही सहकार्य करता. आता जो बातमीमध्ये दिलाय का असेल तर मी सहकार्य करायला तयार आहे. का सहकार्य करताय? कारण तुम्ही जर स्वच्छ असाल तर सहकार्य करण्याची भूमिका सोडून द्या. आणि मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की या CTPमुळे जे काही पाणी सोडताय ती प्रक्रिया न सोडता करताय असा माझा तुमच्यावरती आरोप आहे या CTPवरती.
उरण येथील तरुणी यशस्वी शिंदेची हत्या करून फरार झालेल्या दाऊद मसुद्दीन शेखला कर्नाटकमधून अटक करण्यात आली होती. हत्येनंतर यशस्वी शिंदेचा मोबाईल गायब करून आरोपीने लपवून ठेवला होता. तपासांती सदरचा मोबाईल आरोपीने रेल्वे ट्रॅकच्या बाजूला असलेल्या टॉवरखाली ठेवल्याचं पोलिसांना सांगितलं. यानंतर सदर ठिकाणी जाऊन पोलिसांनी शोध मोहीम केली असता मोबाईल मिळून आलेला आहे. मोबाईल पावसात भिजल्यामुळे सुरू होत नाही, त्यामुळे फॉरेन्सिक लॅबला मोबाईल सध्या पाठवण्यात आलाय. हत्येसाठी वापरण्यात आलेला सुरा सुद्धा पोलिसांनी आता हस्तगत केलाय. गुन्ह्यातील महत्त्वाचे पुरावे हाती लागल्याने आरोपी दाऊद शेखला कडक शिक्षा सुनावण्यासाठी याची मदत देखील होणार आहे.
उरण पोलीस स्टेशन येथे दाखल यशस्वीच्या मर्डरच्या गुन्ह्यामधील आरोपी दाऊद बसुद्दीन शेख याला अटक केल्यानंतर त्याने जाताना मर्डर केल्यानंतर जाताना हत्यार आणि यशस्वीचा मोबाईल हे लपवून ठेवलेले होते. ते दोन्ही तपासी अधिकारी ACP port division यांनी त्याच्या निवेदनावरून पंचासमक्ष हस्तगत केलेले आहेत. यशस्वीचा मोबाईल त्याने ट्रेनने जाताना एक टॉवर आहे, त्या टॉवरच्या जवळ गवतामध्ये टाकलेला होता. त्याने अकॉर्डिंगली तिथं पंचासमक्ष लीड केलं आणि त्या जागेवरून तिचा मोबाईल मिळालेला आहे. मोबाईल पावसात भिजल्यामुळे आत्ता तो चालू होत नाही, तर तो फॉरेन्सिक सायन्स लॅबला पाठवून त्यातला डेटा आणि रेकॉर्ड्स हे एक्स्ट्रॅक्ट करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
कणकवली कुडाळ सावंतवाडी विधानसभा उमेदवार निश्चितेच्या हालचालींना सध्या वेग आलाय. या दरम्यान उद्या मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी ठाकरे शिवसेनेचे सचिव तथा आमदार मिलिंद नार्वेकर शिवसर्वेक्षण अभियानाअंतर्गत सिंधुदुर्ग दौऱ्यावरती येत आहेत. यानुसार सावंतवाडी आराध्य हॉटेल येथे सकाळी 10 वाजता सावंतवाडी विधानसभा बैठकीनंतर कुडाळ विधानसभा दुपारी 12 वाजता लेमन ग्रास हॉटेल कुडाळ येथे तसेच कणकवली विधानसभा बैठक विजय भवन दुपारी 2:30 वाजता होणार आहे. त्यामुळे आता लवकरच कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार हे निश्चित होणार असल्याचं सांगितलं जात आहे.
शिवसेनेचे सचिव नवनिर्वाचित आमदार आदरणीय मिलिंदजी नार्वेकर हे सिंधुदुर्गाच्या दौऱ्यावर त्या ठिकाणी येत आहेत. तिन्ही मतदारसंघामध्ये बैठका त्या ठिकाणी त्या निमित्तानं आयोजित केलेल्या आहेत. पहिली बैठक सावंतवाडी मतदारसंघाची आराध्य हॉटेलमध्ये त्या ठिकाणी होणार आहे सकाळी 10 वाजता, मंगळवार 13 ऑगस्ट. दुसरी कुडाळ मालवणच्या मतदारसंघाची बैठक दुपारी 12 वाजता लेमन ग्रास हॉटेलला त्या ठिकाणी होणार आहे आणि दुपारी 2:30 वाजता कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाची बैठक ही विजय भवनला या ठिकाणी होणार आहे. आणि या बैठकीमध्ये या जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या संघटनेबद्दल पदाधिकाऱ्यांच्याशी संवाद त्या ठिकाणी साधणं, चर्चा करणं आणि शिवसेनेची संघटनेची बांधणी करणं आणि त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभेला त्या ठिकाणी जे इच्छुक उमेदवार आहेत त्या उमेदवारांची व त्या निमित्तानं चर्चा करणं, कोण उमेदवार विजयी होऊ शकतो, कोणाला त्या ठिकाणी उमेदवारी दिली पाहिजे आणि एकंदरीत सगळ्यात शिवसेनेच्या संघटन वाढीसाठी पूर्ण ज्या जिल्ह्यामध्ये शिवसेनामय वातावरण, भगवामय वातावरण करण्यासाठी हा आमदार मिलिंद नार्वेकर साहेबांचा दौरा आहे. आणि खरं तर या सगळ्या दौऱ्यामुळे एक सिंधुदुर्गामध्ये शिवसेनेमध्ये एक नवचैतन्य आणि उत्साह त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि थेट संपर्क हा कार्यकर्त्याचा त्या निमित्तानं मिलिंदजी नार्वेकर साहेबांशी होणार आहे आणि म्हणून याचा फायदा शिवसेनेच्या संघटनेसाठी त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून शिव सर्वेक्षण अभियानाच्या माध्यमातून हे संपूर्ण महाराष्ट्रभर अशा प्रकारचं अभियान सुरू आहे आणि अनेक शिवसेनेतले सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, महिला शिवसेना असेल, युवा सेना असेल आणि बेसिक शिवसेना, हे सगळे त्या ठिकाणी या निमित्तानं त्या त्या मतदारसंघामध्ये त्या बैठका आहेत आणि त्यामुळे तशा प्रकारच्या बैठका होऊन एक संघटनेबद्दलचा एक संपूर्ण अहवाल या निमित्तानं मिलिंदजी नार्वेकर साहेबांकडे या निमित्तानं जाणार आहे आणि तशा पद्धतीनं त्यावर त्या ठिकाणी भविष्यातले निर्णय हे त्या ठिकाणी होणार आहेत.
सध्या अलिबाग मुरुड मतदारसंघात शिवसेना भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोरदार भांडणं सुरू आहे. अलिबाग मुरुड मतदारसंघातून भाजपचे नेते दिलीप भोईर हे सुद्धा इच्छुक आहेत. मागील 2 दिवसांपूर्वी दिलीप भोईर आणि शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख राजा केणी यांच्यात चांगलीच जुंपली होती. माकडचाळे बंद करा अशा उपमा देत या कार्यकर्त्यांनी एकमेकांवरती शाब्दिक प्रहार देखील केले होते. दिलीप भोईर यांच्या या वक्तव्याला प्रत्युत्तर म्हणून आज राजा केणी यांनी पत्रकार परिषद घेत दिलीप भोईर यांच्यावरती पुन्हा एकदा टीकास्त्र सोडलंय. दिलीप भोईर यांना आमदारकी सोडाच, माझ्या मते पुन्हा जिल्हा परिषद सदस्य म्हणून देखील ते निवडून येऊ शकणार नाहीत असा दावा देखील राजा केणी यांनी केलाय.
छोटम सेठनी आमची किंवा माझी अंडी पिली बाहेर काढून जे माझ्यावर जी अशी टीका केली, तर छोटम शेठने आमची काय अंडी पिली बाहेर काढण्याच्या अगोदर त्याचीच अंडी पिली आम्ही बाहेर काढणार आहोत. आणि त्या जे भाडखाऊ म्हणून जो माझ्यावर जी टीका केली, आता कोणी सभापती असताना कोणी कोणाची भाड खाल्ली आणि आता कोणची बंगल्यावाल्यांची कोण भाड खातोय हे पण सारे जनतेला माहीत आहे. आदिवासी जनतेच्या नावावर आदिवासींचा नेता म्हणून आदिवासींच्याच योजनेमध्ये सभापती असताना किती भाड खाल्ली हे त्या छोटम शेठला विचारा. हे बघा, छोटम शेठ जेव्हा आमची 9 तारखेला सभा चालू होती आणि त्या सभेमध्ये मी माझे वक्तव्य केल्यानंतर आम्ही त्यांची क्लिप बघितली, तेव्हा ते शासकीय आदिवासींचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये ते माझ्यावर जेव्हा टीका करत होते तेव्हा त्यांचा चेहरा बघा, ते किती व्हायब्रेट झालेले आणि ते नंतरची त्यांची पत्रकार परिषद बघा. टीका ही नेहमी करायला पाहिजे, पण वस्तुस्थितीला धरून टीका व्हायला पाहिजे. वैयक्तिक टीका, चोर आम्ही काय चोऱ्या केल्यात त्या त्याही सिद्ध करून दाखवाव्या. जर माझ्या या 30 वर्षाच्या कार्यकालामध्ये शासकीय योजनेची खोटी बिलं काढली असे जे छोटमशेठ सांगतात की 1 रुपयाचा राजा केणी यांनी जर शासकीय योजनेचा कुठलाही खोटा बिल जर काढला असेल तर मी माझ्या जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा देतोय, नाहीतर छोटम शेठनी स्वतःचे जे पद आहेत त्यांचा राजीनामा द्यावा आणि ते आरोप केले ते ते सिद्ध करून दाखवावा.
रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी mandangad तालुक्यातील गोवळे कॉम्प्लेक्स येथे भगवा सप्ताहानिमित्त माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व शिवसेना जिल्हा प्रमुख संजयराव कदम तसंच रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व mandangad तालुका प्रमुख संतोष गोवळे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रथमच ज्येष्ठ श्रेष्ठ शिवसैनिकांचा भव्य दिव्य सत्कार सोहळा करण्यात आला. या प्रसंगी सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, युवती सेना, शिवसेना अंगीकृत संघटना, पदाधिकारी व शिवसैनिक आणि कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. कला प्राध्यापक भारत गीते यांच्या क्लिक डायरीचं प्रकाशन खासदार sanjay raut यांच्याकडून Grand Hyatt Hotel Santacruz Mumbai येथे करण्यात आलंय. सदर डायरीमुळे कला महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडणार आहे. ही कल्पना एक अनोळखी कल्पना असून कला महाविद्यालयातील प्राध्यापक यांचा अनुभव या डायरीतून दिसून येत आहे. एकीकडे कला महाविद्यालय कमी होत असताना प्राध्यापक भारत गीते यांचं शासनमान्य कला महाविद्यालय टिकवण्यासाठी व प्रचारासाठीचा प्रयत्न यातून दिसून येत आहे. पनवेल महानगरपालिकेने 5 वर्षाच्या कालावधीत पहिला प्रारूप विकास आराखडा तयार केलेला आहे. त्या आराखड्याच्या प्रस्तावानुसार पनवेलच्या ग्रामीण भागांचा विकास अधिक व्यापक प्रमाणात होणार आहे. पालिका आयुक्त मंगेश चितळे यांच्या अध्यक्षतेखाली 5 ऑगस्ट रोजी आयोजित केलेल्या पालिकेच्या प्रशासकीय विशेष सर्वसाधारण महासभेत या आराखड्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. या प्रारूप विकास आराखड्याची सविस्तर माहिती पनवेलच्या नागरिकांना उपलब्ध करून दिली जाणार आहे आणि त्यावरती हरकती व सूचना नोंदवण्यासाठी पुढील 30 दिवसांचा कालावधी देण्यात येईल.
सिडकोचा प्लॅन डेव्हलपमेंट कलर आहे. ते 11 गावं जी आहेत त्यांनी आपला 60.78 square 29 रिझर्वेशनला डेव्हलप करायचं आहे.
या कालावधीत नागरिक आपले मुद्दे मांडू शकतील आणि आवश्यक ते बदल सुचवू शकतील. त्यानंतर हा आराखडा अंतिम मंजुरीसाठी शासनाकडे पाठवण्यात येणार आहे.
11 गावांमध्ये
पनवेल महानगरपालिका क्षेत्रात येणाऱ्या ग्रामीण भागांच्या विकासाला गती मिळण्यासाठी हा आराखडा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पालिका आयुक्त मंगेश चितळे यांच्या नेतृत्वाखाली या आराखड्याच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा अधिक समावेशक विकास करण्याचं उद्दिष्ट ठरवलं आहे.
सिडकोचा प्लॅन डेव्हलपमेंट कलर आहे. ते 11 गावं जी आहेत त्यांनी आपला 60.78 square.
Maharashtra town planning अधिनियम याच्या अनुषंगाने आपण पनवेल महानगरपालिका क्षेत्राचा ड्राफ्ट डेव्हलपमेंट प्लॅन आपण प्रसिद्ध केलेला आहे. याच्यामध्ये सिडकोचं क्षेत्र सोडून सुमारे 60.78 स्क्वेअर किलोमीटर एरियाचा, याच्यामध्ये MAORमधले 11 गावे आहेत, जुनी पनवेल नगरपालिका आणि उर्वरित क्षेत्र अशा 60.78 स्क्वेअर किलोमीटरमध्ये कोणकोणत्या स्वरूपाच्या सुविधा आपण नागरिकांना द्याव्यात या बाबतीमध्ये शास्त्रशुद्धरित्या आपण ह्या क्षेत्राचा ELU existing land use plan आपण तयार केला होता 2020 साली. आणि मग नागरिकांना काय काय सुविधा लागणं अपेक्षित आहे याचा विचार करून त्यांना कोणकोणत्या गावामध्ये काय काय गरजा आहेत त्यानुसार त्या ठिकाणी शाळांची गरज, बगीच्यांची गरज, सार्वजनिक वाहनतळांची गरज अशा सगळ्या सुविधा, घनकचरा व्यवस्थापनाच्या अनुषंगाने असलेली जागेची निकड या अनुषंगाने आपण आरक्षणं प्रस्तावित केलेली आहेत. या आरक्षणाच्या बाबतीमध्ये पुढच्या भविष्यातली जी काही या भागामधली जी काही लोकसंख्या होणार आहे तिचा विचार करून म्हणजे अंदाजे 12 लाख लोकसंख्या या 60 स्क्वेअर किलोमीटर एरियामध्ये येणार आहेत. त्यानुसार त्यांना सुविधा काय काय देणं अपेक्षित आहे त्यानुसार त्याचा विचार करून आपण त्या ठिकाणी सुमारे 42 शाळा, 42 खेळांची मैदाने, 112 बगीचे आणि वैद्यकीय सुविधा 47 ठिकाणी अशा प्रकारे आपण आरक्षण त्या ठिकाणी टाकलेले आहेत.
पनवेलच्या परिवहन व्यवस्थेच्या अनुषंगाने धानसरला आपण तिथे मोठा डेपो ह्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. या व्यतिरिक्त अनेक ठिकाणी बस स्टँडची व्यवस्था आपण त्यात केलेली आहे. या व्यतिरिक्त आडिवली येथे आपण अम्युजमेंट पार्कची व्यवस्था करतोय. तळोजा मजकूरला मेडिकल हब आपण तिथे हे करतोय, 25 एकरचं. ट्रक टर्मिनलची व्यवस्था आपण त्यात केलेली आहे. मँग्रोव्ह पार्क हे एन्व्हायरमेंटच्या अनुषंगाने आवश्यक आहे, ते कामोठ्याला आपण मँग्रोव्ह पार्कची तिथे हे करतोय. बेघरांसाठी 7 एकर जमिनीवरती आपण त्यांच्यासाठी घरे आपण बांधणार आहोत. असे एकूण 629 आरक्षण आपण प्रस्तावित केले आहे. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा नागरिकांना उपलब्ध होण्यासाठीचे नियोजन आम्ही केलं आहे. आणि या आम्ही जे प्लॅन तयार केला आहे त्याच्या बाबतीमध्ये हा नागरिकांना पाहण्यासाठी कार्यालयामध्ये, कलेक्टर ऑफिसला, ADTP कार्यालयामध्ये सगळ्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. वेबसाईटवरती पण टाकलेला आहे. ज्या नागरिकांना या आरक्षणाच्या जमिनीच्या बाबतीमध्ये कुठली माहिती पाहिजे असेल ते त्यातून घेऊ शकतात आणि त्यांच्या जमिनीच्या बाबतीमध्ये किंवा सामाजिक सुविधांच्या बाबतीमध्ये कुठल्या प्रकारची सूचना, हरकती किंवा सूचना असतील तर त्या 8 सप्टेंबरपर्यंत महानगरपालिका कार्यालयाकडे दाखल करू शकतात.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या ग्रंथालयात आर्टिफिशियल इंटेलिजन्स AIच्या वापराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर SR Ranganathan जयंतीचं औचित्य साधत ग्रंथालय विभागाच्या वतीनं हा एक वैशिष्ट्यपूर्ण AI chatbot तयार करण्यात आला आहे.
तुम्हीच मला माफ करायचं आहे. तुमची भीती म्हणून आपल्या सन्माननीय
ग्रंथपाल डॉक्टर राजेश राजम यांनी हा चॅटबोट बनवला असून त्यामधून ग्रंथालयाच्या संदर्भात सर्व प्रश्नांची उत्तरे काही क्षणात उपलब्ध होणार आहेत.
ॲडव्होकेट आनंदराव भोसले, प्राचार्य Awati madam, Salunke sir, Rajam sir, Bhalerao sir आणि तुम्हीच मला माफ करायचं आहे.
सदर कार्यक्रमात संचालक उत्तम कुमार जैन यांच्या हस्ते ई बुकच्या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलंय.
तुमची भीती म्हणून स्वतः आपल्या सन्माननीय
सद्यस्थितीतील अत्यंत आधुनिक समजले जाणारे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे तंत्रज्ञानही ग्रंथालयात आता सुरू झालेलं आहे.
ॲडव्होकेट आनंदराव भोसले, प्राचार्य Awati madam, Salunke sir, Rajam sir, Bhalerao sir आणि तुम्हीच मला माफ करायचं आहे.
या चॅटबोटचं उद्घाटन महाविद्यालयाच्या विकास समितीचे chairman advocate Anandrao Bhosale यांनी केलंय. या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावरती सहजीवन शिक्षण संस्थेचे संचालक उत्तम कुमार जैन, महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी, महाविद्यालयाचे प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच बहुसंख्येने विद्यार्थी यावेळेला उपस्थित होते.
तुमची भीती म्हणून स्वतः आपल्या सन्माननीय ॲडव्होकेट आनंदराव भोसले, प्राचार्य Awati madam, Salunke sir, Rajam sir.
Sahajivan शिक्षण संस्थेच्या ICS महाविद्यालयामध्ये डॉक्टर SR Ranganathan यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंती निमित्ताने आज आम्ही महाविद्यालयामध्ये एक अनोखा प्रयोग लायब्ररीमध्ये केलेला आहे. AI chatbot याचं उद्घाटन आम्ही केलं. त्याचबरोबर दुसरा एक वेगळा प्रोग्राम आम्ही विद्यार्थ्यांसाठी राबवला, ज्याच्यामध्ये ई बुकचं प्रदर्शन विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेलं होतं. हे दोन्ही कार्यक्रम आयोजित करण्यामागे त्याचा मुख्य हेतू हाच आहे की विद्यार्थ्यांना आज जसं तंत्रज्ञान बदलतंय त्याप्रमाणे त्यांना पुस्तकांविषयी, वाचनाविषयी आवड निर्माण व्हावी आणि विद्यार्थ्यांनी लायब्ररीमध्ये जरी गेलं नाही तरी त्यांना स्वतःच्या मोबाईलमध्ये त्या पुस्तकांची माहिती उपलब्ध व्हावी आणि त्यांनी ती पुस्तकं वाचावी, अवांतर वाचनाची विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण व्हावी हा त्याच्या मागचा हेतू होता. आणि अशा प्रकारचा एक अनोखा उपक्रम आज आमच्या महाविद्यालयामध्ये लायब्ररी विभागामध्ये डॉक्टर राजम सर यांनी आयोजित केलेला होता आणि तो चांगल्या प्रकारे यशस्वीरित्या त्याचं उद्घाटन आम्ही आज केलं.
आज पद्मश्री डॉक्टर SR Ranganathan यांच्या जयंतीनिमित्ताने आमचे सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS महाविद्यालयात डॉक्टर राजेश राजम यांनी जो अनोखा प्रयोग केला आणि जेव्हा यांना विचारलं त्यावेळेला तो हा नवा प्रयोग हा अजून कुठेही राबवण्यात आलेला नाही. सर्वप्रथम आपल्याकडे म्हणजे आपल्या सहजीवन शिक्षण संस्थेत आम्ही हे केलंय. हे बघून आम्हाला अभिमान वाटतोय की आपण वाचन संस्कृती टिकवण्यासाठी आणि ग्रंथालय शास्त्राचे प्रमुख त्यांच्या जयंतीदिनी आपण त्यांना दिलेली ही सर्वात मोठी भेट आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी जयंती साजरी केली. आमच्या राजेश राजम सरांचं आणि आमचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, आपले CDC chairman advocate Anandrao Bhosale या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या सपोर्टनी इथे असे नवनवीन प्रयोग करणारे प्राध्यापक इथे आहेत, याचा अभिमान वाटतो. शुभेच्छा रंगनाथन जयंतीच्या.
आजपर्यंत प्रत्येक जण मतदानाचा अनुभव घेत आलेला आहे, परंतु मतदान कशा पद्धतीने केलं जातं आणि मतदान कशा पद्धतीने करायचे असते याचा अनुभव घेण्यासाठी रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा करंजखोल येथे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक घेण्यात आली. शालेय मंत्रिमंडळातील एकूण 10 पदांसाठी निवडणूक घेण्यात आली. त्यापैकी 3 पदे ही विद्यार्थ्यांनी बिनविरोध निवडून दिली व उर्वरित 7 पदांसाठी एकूण 13 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. इयत्ता पहिले ते 7वीच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यापासून माघारी घेणे, चिन्हांचं वाटप, प्रचार या सर्व प्रक्रिया राबवण्यात आल्या. आणि विशेष म्हणजे मोबाईल ॲपचा वापर करून प्रत्यक्ष बॅलेट आणि कंट्रोल युनियनच्या माध्यमातून मतदान आणि मतमोजणी प्रक्रिया देखील पार पडली आणि निकालानंतर विद्यार्थ्यांनी जल्लोष करीत आनंद व्यक्त केला. तर या सर्व प्रक्रियेसाठी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या भूमिका देखील पार पाडल्या. मुख्याध्यापक पूजा शहा यांच्या मार्गदर्शनाखाली तंत्रस्नेही शिक्षक स्वप्नील बनसोडे यांनी EVM machine आणि कंट्रोल युनिटचे ॲप वापरून विषय शिक्षक स्नेहल खातू आणि उपशिक्षक मानसी केतकर यांच्या सहकार्याने निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडली. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी मतदार म्हणून उपस्थित होते.
माझे आई वडील नेहमी मतदानाला जायचे, मला घरी ठेवून जायचे. मला वाटायचं मतदान बटन दाबून कसं करायचं. ती माझी इच्छा 7 तारखेला पूर्ण झाली, कारण आमच्या शाळेत EVM मशीनद्वारे मतदान केलं आणि मी क्रीडामंत्री म्हणून निवडून आले.
आम्ही जेव्हा मतदान करत होतो, आम्हाला सरांनी माहिती सांगितली कसं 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 मतदान करायचं, वर्गात शिरल्यावर काय काय करायचं. सरांनी इथं बटन दाबलं की मग तिथं आवाज यायचा आणि तिथं मतदान करण्यासाठी उमेदवार थांबलेले असलेले असतात. म्हणून तिथं मी स्वतःलाच मत केलं आणि म्हणून माझ्यासोबत माझ्या विरुद्ध कोणच नव्हतं, म्हणून मी अर्थमंत्री झालो. की आता आमची पण इच्छा व्हायची, आज माझे मम्मी पप्पा पण करायचे मतदान, म्हणून आमची इच्छा झाली. म्हणून सरांनी ते 7 तारखेला आमची पूर्ण इच्छा समाप्त.
आमच्या शाळेत 7 तारखेला EVM मशीनद्वारे मतदान करण्यात आलं. त्यात लहान मुलांची अशी इच्छा होती की लहान मुलांना वोटिंग म्हणजे मतदान करण्यात वेळेस बाहेर उभं करायचे, मग त्यांना EVM मशीनद्वारे कसं वोटिंग करायचं हे माहिती नव्हतं. जास्त त्रास 1 ते 3च्या मुलांचा झाला. पण आमचे तंत्रज्ञ शिक्षक ती बनसोडे सर यांनी 2 दिवस फक्त त्या मुलांना सांगितलं की आम्ही मुद्दाम मुलांची निशाणी लावली नव्हती, म्हणजे जे आपल्याकडे कॉमन लागतात ते लावले नव्हते, फक्त आम्ही मुलांचे फोटो लावले होते की फोटो लावल्यानंतर आमच्या छोट्या मुलांना ते कळायचं की कुठला मुलगा कशासाठी उभा आहे, त्यामुळे ते कळायचं. आणि आमच्या मुलांनी खूप सुंदर पद्धतीने वोटिंग केलं आणि अशा पद्धतीने खूप छान वोटिंग झालं. त्यांचे आम्हाला गाणं सुद्धा छान मिळाले. पालकांचे मला खूप जास्त फोन आले, मॅडम खूप छान पद्धतीने आपल्या इथे वोटिंग झालं. महाडमध्ये कुठल्याच शाळेत अशा पद्धतीचं वोटिंग झालं नाही. मला वाटतं महाड तालुक्यातली आमची पहिली शाळा असेल EVM मशीनद्वारे वोटिंग करणारी शाळा.
आमदार मंदा म्हात्रे यांच्या पुढाकारानं कार्ला येथील एकविरा देवीच्या दर्शनासाठी नवी मुंबईकरांना नेले जात आहे. कार्ला येथील एकविरा देवीच्या गाण्यावरती आणि आगरी कोळी गाण्यांवरती बेलापूरचे आमदार मंदा म्हात्रे यांनी नवी मुंबईकरांसोबत ठेका देखील धरलाय. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.